विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं पाच दिवसांसाठी निलंबन केलेलं आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, उद्धव ठाकरे गटाचे आमदार AjayChaudhary आहेत. सर, कशा प्रकारे बघताय या कारवाईकडे?
नाही, एकतर्फी कारवाई आहे. कारण आम्ही जे ऐकलं, वर्तमानपत्रामध्ये वाचलं किंवा जे पत्रकार काल आले होते त्यांच्याशी ज्यावेळी चर्चा झाली तेव्हा प्रसाद लाड यांनी देखील शिवीगाळी केली असं पत्रकारांचं म्हणणं. का मी काय वरच्या वरिष्ठ सभागृहात मी काय नव्हतो, परंतु जर प्रसाद लाड यांनी शिवीगाळ केली असं जर पत्रकारांचं म्हणणं आहे, ते याच्यावर पण ऐकू आलेलं आहे, तर मग एकतर्फी कारवाई न करता कारवाई ही समान व्हायला पाहिजे, म्हणून या एकतर्फी कारवाईचा मी निषेध करतो.
सर, तुम्ही सुद्धा मागणी करणार आहात का प्रसाद लाड यांच्यावर कारवाई करण्याची?
हा वरिष्ठ सभागृहातला निर्णय आहे, त्यामुळे अंबादास दानवेबरोबर चर्चा करून सगळेजण एकत्र बसून नक्कीच निर्णय घेतील. पण कारवाई करायची झाली तर ती समान असायला पाहिजे, कोणावरती एकावरती अन्याय होता कामा.
पण अंबादास दानवे आपली चुकीच मान्य करायला तयार नाहीत असं नीलम गोऱ्हे म्हणतायत.
आता वर पुन्हा हाच विषय आम्ही खालच्या सभागृहामध्ये होतो, वरिष्ठ सभागृहामध्ये काय झालं वरच्या मला माहित नाही. मी त्याची चौकशी करेन, माहिती घेईन, मग बोलेन.
नक्कीच वरच्या सभागृहामध्ये नेमकं काय घडलं याची चौकशी करेन, माहिती घेईन आणि मग नंतर बोलेन, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती आमदार AjayChaudhary यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईल सह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Vidhan Bhavan, Mumbai.